नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशी चटपटीत गवार फ्राय कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पावशेर गवार घेतली आहे. आता गवार इथे स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आता इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गवारीचे मागचे आणि पुढचे टोक काढायचे आणि जी शिराची बाजू दिसती तिथनं आपल्याला ही गवार ओपन करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने सर्व गवार निवडून घ्यायची. तर इथे मी सर्व गवार निवडून घेतली आहे. आता एक खोलगट वाटी घेऊन त्यामध्ये एक छोटीशी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. जर तांदळाचं पीठ नसेल तर पाव वाटी बेसन पीठ टाकूनही ही गवार फ्राय करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा सांबार मसाला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये एक चमचा ओवा टाकायचा. ओवा टाकताना हातावर घेऊन तो थोडासा अशा पद्धतीने चोळून नंतरच यामध्ये टाकायचा, त्यामुळे या पदार्थाला चव छान येते. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये गवार टाकायची. गवार सर्व टाकून झाले की ही व्यवस्थित अशी पिठात मिक्स करून घ्यायची. तर गवार पिठात मिक्स करत असताना अशा पद्धतीने हाताने दाबून दाबून ही गवार व्यवस्थित अशी या पिठात मिक्स करून घ्यायची. त्यामुळे काय होतं, जे आपण गवार ओपन करून घेतली होती त्या सर्व ह्याच्यात हे मसाला आणि पीठ व्यवस्थित बसतं. तर इथे अशा पद्धतीने या गवारीमध्ये सर्व पीठ आणि मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर तयार करताना पूर्णपणे पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे. तर इथे हे बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर इथे एकूण मला एक पेला आणि दोन ते तीन चमचे पाणी वरती लागलं. तर आता ही गवार आपल्याला तळून घ्यायची आहे. तर इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे.
तर आता तेल गरम झालं आहे का ते पाहण्यासाठी एक पिठाचा गोळा यामध्ये टाकून चेक करायचं. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये अशा पद्धतीने गवार थोडी थोडी करून यामध्ये टाकायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून ही गवार आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. आता यामध्ये गवार टाकून झाल्यानंतर उलटण्याच्या साहाय्याने उलटपुलट करून गवार छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता यातील बुडबुड्याही कमी झालेल्या आहेत आणि आपली गवार छान अशी खरपूस तळली गेली आहे. दोन ते तीन मिनिटातच ही गवार छान अशी खरपूस तळली जाते. आता ही गवार एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने गवारीतलं तेल पूर्णपणे व्यवस्थित निथळून द्यायचं आणि नंतर प्लेटमध्ये काढायची. आणि अशाच पद्धतीने आता सर्व गवार तळून घ्यायची. तर इथे आपली सर्व गवार छान अशी खरपूस तळून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. मैत्रिणींनो, तुमच्याकडेही जर काही रेसिपींच्या वेगवेगळ्या आयडियाज असतील तर त्या कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.